कालच माझ्या मैत्रिणीचा वाढदिवस झाला. आता वाढदिवस म्हटलं तर आली पार्टी आणि पार्टीत नॉनव्हेज नाही म्हणजे आश्चर्यच. जेवायला नेमकं कुठल्या हॉटेलला जायचं हा प्रश्न आमच्यासमोर पडला. तुम्हालाही पुण्यात आल्यानंतर कोणत्या हॉटेलला नॉनव्हेज खावं असं कन्फ्युजन असेल तर जास्त विचार करायची गरज नाही, कारण आज आम्ही या व्हिडिओतून तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पुण्यातील पाच फेमस नॉनव्हेज हॉटेल्स. आता नॉनव्हेज आणि तांबडा पांढरा म्हटलं तर मला माझ्या कोल्हापूरचा झणझणीत रस्सा आठवतो. चिकन मटन खावं तर कोल्हापुरातच, पण जिभेची चव भागवायला पुण्यातनं कोल्हापूरला जायचं तर जरा जास्तच महागात पडेल. आम्ही तुम्हाला असं म्हटलं की कोल्हापूरची झणझणीत आणि जगात भारी चव पुण्यात आणि परवडणाऱ्या दरात मिळेल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल का? अहो खरंच, पुण्यातील सदाशिव पेठेत मिलन खानावळ आहे, ज्याचे मालक आहेत कोल्हापुरातील चंदगडचे. या हॉटेलमध्ये अस्सल कोल्हापुरी तांबडा पांढरा आणि कोल्हापूरची ठसका देणारी चिकन मटन थाळी, तेही ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत मिळते. याची किंमत फक्त दीडशे ते दोनशे रुपये आहे. तुम्ही म्हणाल एवढ्याशा पैशात नॉनव्हेज थाळी, काय चेष्टा करता का काय? अहो एकदा आमच्या कोल्हापूरच्या मिलन खानावळीत जेवण जेवून तर बघा, बोट चाटतच राहताल. चिकन मटन खाण्यासोबत जर तुम्हाला लॉंग ड्राईव्ह करायचे असेल तर हॉटेल जगदंबाला जाऊ शकता. खेड शिवापूरचा टोल नाका पार केल्यानंतर सातारा हायवेलाच हे फेमस हॉटेल आहे. शनिवार रविवारी तर इथल्या नॉनव्हेज खाण्यासाठी तुफान गर्दी होते. इथल्या थाळीची स्पेशल गोष्ट म्हणजे चिकन मटणावर मिळणारी तुपाची धार आणि त्यामुळं येणारी एक वेगळीच चव, जी दुसऱ्या कुठल्याच हॉटेलमध्ये मिळत नाही. जर तुम्ही कधी सातारा मुंबई हायवेने प्रवास करत असाल तर नक्की या हॉटेलला भेट द्या. त्यानंतर पुण्याचा नॉनव्हेज ब्रँड म्हणून अनेक वर्ष आपली परंपरा जोपासणारं सुर्वेज, अस्सल मराठी चिकन मटन भाकरी आणि तुपातला इंद्रायणी भात मिळणारं हे एकमेव ठिकाण आहे. हे हॉटेल मूळचं साताऱ्याचं असून फक्त नॉनव्हेजसाठी हे हॉटेल फेमस आहे. या हॉटेलची स्पेशालिटी म्हणजे मटन उकड, मटन थाळी, मटन फ्राय, मटन दालचा हे पदार्थ या हॉटेलमध्ये फेमस आहेत. आणि हे हॉटेल फर्ग्युसन कॉलेजच्या अगदी जवळच आहे. नादखुळं आणि अस्सल मराठमोळं जेवण जेवायचं तर पुण्यातल्या अलका चौकात सदाशिव पेठेत असलेली साईनाथ खानावळ. दिसायला लहान असली तरी या हॉटेलमध्ये मिळणारी चिकन मटन थाळीची चव काही औरच आहे. या खानावळीची ओळख म्हणजे इथली चिकन मसाला थाळी, मटन मसाला थाळी, मटन फ्राय, तांबडा पांढरा रस्सा आणि इंद्रायणी राईस.
तेही अगदी परवडणाऱ्या दरात. या ठिकाणी मिळणाऱ्या थाळीची किंमत ही दीडशे ते तीनशे रुपयांच्या जवळपास आहे. अगदी परवडणाऱ्या दरात घरच्यासारखं जेवण या हॉटेलमध्ये मिळतं. त्यानंतर पाचवं आणि शेवटचं हॉटेल म्हणजे जय भवानी मटन भाकरी हॉटेल. आजकाल चिकन आणि मटन आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी ज्या हॉटेलमध्ये मिळते त्या हॉटेलला जास्त गर्दी असते. दूर दूरचा प्रवास करून लोक या हॉटेलमध्ये जेवायला येतात, ते इथं फेमस असलेल्या आणि घरी बनवलेल्या मसाल्यातील चिकन थाईसाठी. एवढंच नाही तर इथं मटन मसाला थाई विथ तांबडा पांढरा रस्सा, सुकं मटन, आळणी मटन, चिकन मालवणी, दम बिर्याणी, चिकन फ्राय हे पदार्थ या हॉटेलमध्ये मिळतात. हे हॉटेल एवढं फेमस आहे की मोठमोठे स्टारही या हॉटेलमध्ये जेवायला थांबतात. हे हॉटेल पुणे सातारा हायवेलाच खेड शिवापूर टोल नाक्याच्या थोड्याशाच अंतरावर आहे. आता तुम्ही या सर्व हॉटेलला भेट देऊन ठरवा की कोणती चव तुम्हाला सर्वात बेस्ट वाटली. आणि याआधी जर तुम्ही या हॉटेलला भेट दिली असेल तर पटापट कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणते चिकन थाळी आवडली. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मायमातीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा.